हाय गाईस, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे.
हो, पुण्यामध्ये बाबा.
तर मी इकडे गावाकडे आले फिरायला. कशा आहात तुम्ही? इकडे भरपूर पाऊस चालू आहे आमच्याकडं. हे बघा, आम्ही दोघे आले फिरायला.
धन्यवाद. मग
काय चाललंय मग? छान वाटतंय का हो तुम्हाला गावाकडे येऊन फिरायला? मस्त गाव आवडतंय का शहर?
छान वाटतंय. गाव.
कस काय?
गाव गाव असतंय, शहरात काय नुसता गुरदाळा.
मित्रांनो, तुम्हाला शहर आवडतं का गाव? कमेंटमध्ये सांगा. मला तर गावाकडं मस्त वाटते एकदम. सिटीमध्ये लई गर्दी असते. एकदम मस्त वाटतंय, आभाळ आले भारी. हे बघा दाजी.
आणि का
हे बघा, आमच्या घरी सोयरे पण आलेत बहुत.
नाही.
आजीची तब्येत आता थोडीशी चांगली झाली आहे. आजीला बघायच आले होते, आता ती पण चांगली आहे. आता उद्या जाणार आहे मी पुण्याला, तिलाच बघायला आलतो आम्ही.
ठीक आहे.
बाय.